हे असं पाहत पाहत जाऊ तर आपलं हे.
हो, हां, एकदा नाव सांगतात.
माझं नाव बाबाराव मदनराव अंबोरे, मी राहणार सुकळी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. म्हणजे आम्ही या संदर्भात आम्हाला गावामध्ये पंचायत सरांनी अशी माहिती दिली ग्रामपंचायतमध्ये. म्हणजे ग्रामपंचायतमध्ये अशी माहिती दिली की पंचायत सरांनी विस्तार अधिकारी वसमत पंचायत समिती यांनी म्हणले की आम्हाला ग्रामपंचायत म्हणजे बायोगॅस संदर्भात बायोगॅस योजना आलेली आहे आपल्या इकडं. ती पहिलेपणापासून आहे, पण आम्हाला कुणा माहिती दिली नसल्यामुळे पंचायत साहेब असे गावामध्ये आले आमच्या की त्यांनी माहिती दिली. पुन्हा माहिती दिल्याच्यानंतर आम्हाला ते माहिती योग्य वाटली. त्याच्यानंतर आम्ही बायोगॅसला आम्हाला त्यांनी माहिती दिली. त्या माहितीबद्दल आम्ही पुन्हा आम्हाला माहिती हे झाली. माहितीच्या नंतर आम्ही बायोगॅसला समजा आम्ही बायोगॅस अशा प्रकारे केला. त्या संदर्भात आम्ही अशी
याला अनुदान किती आहे?
याला अनुदान समजा ओपनला आहे 19,500, म्हणजे शासकीय आहे 14,500 आणि जिल्हा परिषदचे समजा 5,000, असे मिळून हे 19,500 रुपये अनुदान आहे. त्या संदर्भात समजा आम्हाला त्या अनुदानाचं समजा काही नाही. आता आम्हाला योग्य वाटला समजा आपल्या या गॅसची समजा असं हे आहे की आपल्याला घरगुतीसाठी पण चांगला आणि स्वयंपाकासाठी पण योग्य वाटला आम्हाला त्या पद्धतीने की आपला हे सिलेंडर समजा इंडियन हे जे याचा आम्हाला हे दर महिन्याला समजा 1000 रुपये खर्च लागतं. त्या संदर्भात आम्हाला तेवढे हे नाही, त्याच हे केला. हा जनावराचा शेणापासून इथून शेण टाकायचं आहे गॅसचं. इथून समजा पाणी शेण मिक्स करून समजा तिकडे इकडे याच्यामध्ये समजा गॅस तयार होते. इथून पुन्हा बाहेर सेलरी बाहेर पडते तिथून. समजा अशा प्रकारे आमचा बायोगॅस इथून समजा आम्ही अशा प्रकारे नळी मधात नेलेली आहे शेगडीला.
याच्यामध्ये किती शेण टाकावं लागते?
याच्यामध्ये जर जेवढं निघालं समजा 4 ढोरायचं समजा शेण आपल्याला येळभर समजा गॅस तयार होते. समजा आपल्याला दररोज 4 ढोरायचं शेणखत टाकावं लागते याच्यामध्ये. 4 ढोरं 2 ढोरायचं असले तरी बी जसे माणसं आहेत तसे ढोरं समजा असले तर गॅस आपण जितकं शेण टाकलं तशा प्रकारे आपला गॅस तयार होते.
याच्यामध्ये काही बिघाड वगैरे काही होती का?
नाही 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 नाही, बिघाड कुठून होण्याची हेच नाही ना. आपण बांधकामाचा घेतलेला आहे, बांधकाम केलेलं आहे ना याच्यामध्ये.
आता याच्या खाली गॅस तयार होते.
हां, याच्यामध्ये गॅस तयार होते.
याला काय म्हणतात? याला काय म्हणतात या?
तर म्हणजे मोठा जे तयार होण्याचे जे गॅस आहे याच्यामध्ये ही आहे. याच्यामध्ये आम्ही इथून समजा हे बारका आहे मोठा शेणाचा शेण याच्यामध्ये आम्ही कालितो. इथून शेण इथं याच्यामध्ये जाते गॅसमध्ये, गॅसमधून पुन्हा नंतर तिथून वापरला तसा तिकडं सेलेरी बाहेर पडते त्या गॅसची.
ते वेस्टेज शेण जाते.
हां, वेस्टेज म्हणजे बाहेर.
त्याचा उपयोग?
त्याचा उपयोग समजा आपल्या शेतीसाठी उपयोग होते ना, म्हणजे ते हां त्या संदर्भात समजा आपल्याला शेतीसाठी उपयोग आणि असं शेण आहे की हे इथलं वापरून पुन्हा जनावरांना बी जरी निघालं याच्यामधले तर तरी बी आपल्या हां.
हे झाडाला टाकू शकतो का आपण? झाडाला टाकू
हो, झाडाला टाकू शकतो आपण. म्हणजे आता हे झाडायचं पहा, हे आपल्या हे झाडाला आम्ही याच्यातलं समजा पाणी करून हे टाकलेले, तर या झाडाची क्वालिटी पहा. समजा इकडे हे केळीचं झाड आहे, 15 दिवसा समजा महिन्याखालचं हे केळीचं झाड आहे, याला आम्ही समजा टाकलेलं आहे याच्यातलं समजा काढून. इकडे हे याचं पहा झाड केळीचं मोगराची बदलून गेलेली आहे समजा या शेणखतामुळं, या शेणाच्या याच्यामुळे. हे समजा आता या नळीने गॅस मधात नेलेला आहे. हे अशा प्रकारे इकडून समजा आम्ही या गॅसपासून मधात असा या पत्रांनी नेले. आम्ही ज्या गॅसपासून नळी अशी आलेली आहे, हे गॅस समजा इकडून या शेगडीला लावलेली आहे नळी. हा पहा गॅस आमचा बायोगॅसचा, हा हा चालू गॅस.
हे कमी जास्त करता येते, फुल होते.
हां, कमी जास्त फुल करता येते. हे आता कमी आहे, आता हा जास्त आहे. पण तरी पण आमचा स्वयंपाक झाला या बायोगॅसवर, तरी पण एवढा आता.